नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक GK questions बघणार आहोत. जिल्हा न्यायालय भरतीची एक्झाम 5 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे, त्यांच्यासाठी सुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 20 प्रश्न कव्हर केलेले आहेत. या 20 प्रश्नापैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे येतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी कार्यान्वित झाली? ऑप्शन्स आहे 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947, 1 मे 1960, 26 जानेवारी 1952. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 26 जानेवारी 1950. प्रश्न दुसरा आहे, भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य कोणते? ऑप्शन्स आहे संसदीय शासन पद्धती, अध्यक्ष शासन पद्धती, संसदीय व अध्यक्षीय दोन्ही पद्धती आणि राजेशाही. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, संसदीय शासन पद्धती. भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य आहे संसदीय शासन पद्धती. प्रश्न तिसरा आहे, मालमत्तेचा मूलभूत हक्क कोणत्या घटना दुरुस्तीनुसार वगळण्यात आला? ऑप्शन्स आहे 44, 36, 42, 45. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 44. मालमत्तेचा मूलभूत हक्क 44व्या घटना दुरुस्तीनुसार वगळण्यात आलेला आहे. प्रश्न चौथा आहे, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहे doctor B R. Ambedkar, doctor Rajendra Prasad, Pandit Jawaharlal Nehru, C Rajagopalachari. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्राचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? ऑप्शन्स आहे राज्यपाल, मुख्यमंत्री, सभापती, राष्ट्रपती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, राज्यपाल. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, जनगणमन या राष्ट्रगीताचे कवी कोण? ऑप्शन्स आहे निर्मलचंद्र चटर्जी, रवींद्रनाथ टागोर, चित्तरंजन दास, सुभाषचंद्र बोस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, रवींद्रनाथ टागोर. जनगणमन या राष्ट्रगीताचे कवी आहेत रवींद्रनाथ टागोर. प्रश्न सातवा आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करतेवेळी राष्ट्रपती कोणाचा सल्ला घेतात? ऑप्शन्स आहे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाचा, राज्यपालाचा, मुख्यमंत्र्याचा, वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाचा, राज्यपालाचा आणि मुख्यमंत्र्याचा. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करतेवेळी राष्ट्रपती या सर्वांचा सल्ला घेतात.
प्रश्न आठवा आहे, कोणत्या कलमानुसार सर्व भारतीय नागरिक कायद्यापुढे समान आहेत? ऑप्शन्स आहे कलम 19, कलम 14, कलम 17, कलम 18. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, कलम 14. कलम 14 नुसार सर्व भारतीय नागरिक कायद्यापुढे समान आहेत. प्रश्न नववा आहे, भारताच्या लोकसभेचे पहिले सभापती कोण? ऑप्शन्स आहे कमलापती त्रिपाठी, गणेश मावळणकर, बाळासाहेब खेर, यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, गणेश मावळणकर. भारताच्या लोकसभेचे पहिले सभापती होते गणेश मावळणकर. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, लोकसभेचा कार्यकाल किती वर्ष आहे? ऑप्शन्स आहे 3 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष, कायमस्वरूपी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 5 वर्ष. लोकसभेचा कार्यकाल 5 वर्षाचा आहे. प्रश्न 11वा आहे, भारतातील एकूण किती राज्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 9. भारतातील एकूण 9 राज्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतातील सर्वात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्म कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन्स आहे पश्चिम बंगाल, आसाम, केरळ, कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, पश्चिम बंगाल. भारतातील सर्वात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्म पश्चिम बंगाल राज्यात आहे. प्रश्न 13वा आहे, प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळ चार मिनार कोठे आहे? ऑप्शन्स आहे आग्रा, दिल्ली, मद्रास, हैदराबाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, हैदराबाद. प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळ चार मिनार हैदराबाद या ठिकाणी आहे. प्रश्न 14वा आहे, मोहिनी अट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? ऑप्शन्स आहे केरळ, आसाम, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, केरळ. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, आसामचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? ऑप्शन्स आहे ब्रह्मपुत्रा, गंगा, पंचगंगा, यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, ब्रह्मपुत्रा. आसामचे दुःखाश्रू ब्रह्मपुत्रा या नदीला म्हणतात. प्रश्न 16वा आहे, ओरिसा राज्यात खालीलपैकी कोणते मंदिर आहे? ऑप्शन्स आहे सूर्य मंदिर, चंद्र मंदिर, चांदणी मंदिर आणि वरीलपैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, सूर्य मंदिर. ओरिसा राज्यात सूर्य मंदिर आहे. प्रश्न 17वा आहे, ओणम हा सण कोणत्या राज्यातील आहे? ऑप्शन्स आहे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, केरळ, राजस्थान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, केरळ. ओणम हा सण केरळ राज्यातील आहे. त्यानंतर प्रश्न 18वा आहे, सत्यमेव जयते हे कोठून घेण्यात आले? ऑप्शन्स आहे गीता, उपनिषद, रामायण, महाभारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, उपनिषद. सत्यमेव जयते हे उपनिषदमधून घेण्यात आलेले आहे.
प्रश्न क्रमांक 19 आहे, कान्हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन्स आहे मध्य प्रदेश, आसाम, केरळ, छत्तीसगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मध्य प्रदेश. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? ऑप्शन्स आहेत ज्ञानपीठ, भारतरत्न, परमवीर चक्र आणि भारत गौरव. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 भारतरत्न. भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे भारतरत्न. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.